जय शिवराय. पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यानंतर केंद्र सरकारने पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस घंट्याच्या आत देश सोडण्याचे आदेश दिले आहेत. परंतु दुसरीकडे लाखोच्या संख्येने बांगलादेशी अवैधरित्या भारतात येऊन राहत आहे. आमच्या जालना जिल्ह्यात साडेआठ हजार अवैध जन्मप्रमाणपत्राची चौकशी झाली आणि ह्या चौकशीनंतर जवळपास छत्तीसशे बांगलादेशींचे जन्मप्रमाणपत्र रद्द करण्यात आले. यामध्ये भोकरदन, जाफराबाद, अंबड आणि जालनामधील नागरिकांचा सहभाग आहे. माझी जालना जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना विनंती आहे, तुम्हाला मयुतीतील भाषणातून आणि लग्नातील सत्कारातून थोडाफार वेळ मिळाला तर तुम्ही या अवैध बांगलादेशींच्या विरोधात कारवाई करण्यासाठी आवाज उठवा आणि हा आवाज जर आपण आता उठवला नाही तर येणाऱ्या काळात पहलगाम सारखे अतिरेकी हल्ले हे बांगलादेशी नागरिक आपल्या परिसरात देखील घडवू शकतात. त्यामुळे आपण आताच सावध होऊन या बांगलादेशींविरोधात कठोरात कठोर कारवाई करावी आणि यांचे जे अवैध बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांना तात्काळ कारवाई करून त्यांना बांगलादेशात परत पाठवण्यासाठी आपण उपाययोजना कराव्यात. जय शिवराय.